नमस्कार गोवनची दुसरी बारी झाली पहिली बारी करून परत आलो पब्लिक समोर फक्त एक जरी बसलेला असला ना तरी मी जशी बारी करायची तशीच करणार पहिल्यांदा बघा बुवा काय बोलले की मला राधा नाही म्हणाला मला पुतना म्हणाला अरे राधा आणि म्हणायला तसा राधा म्हणायला राधा हा कुठल्या कुठल्या अँगलनी मला सांगायची राधा आहे हा आणि मला काय करतो दुसरा सांगतो कृष्णाने वध केला हा हा आणि हा माना म्हणतो राधा कुठं आहे आणि बाजू मांडतोय कृष्णाची अरे कलगीवाला ना तू चावट कुठचा आणि दुसरं म्हणतो गुरुवाचा घंटा य हलव हलव गुरुवाचा घंटा जेव्हा वाचतो तेव्हा देवस पण जागा होतो या भागात पण गुरुवाचा घंटा गुरुवाचा घंटा य हलव त्याच्यानंतर गोवा बोलतात बेचाळीस वर्ष बेचाळीस वर्ष मी नुसती घंटा अनुभव नव्हतो बेचाळीस वर्षात जेवढ्या मी डिका घेतल्यात ते ना तेवढा मेला तुझं वय पण नाही तेवढ्या तुझं वय सुद्धा नाही आणि त्या जेवढ्या घेतल्यात ना तेवढ्या तर पावसाळे पण घालवला नसतील हा मला म्हणतो तू पहिला आहे मग तू काय आहे मी ऐक रे तू पट ऐक बाबीची ऐक री मला तो पहिला अरे हायच बैल मी असं जर मध्ये कोरसवाल्यान कोणी केला तुझी अवस्था काय होईल याला शेंडा नाही मुगा नुसता भोंडा बोंडा बोंडा टायमिंगचा थोडं हे आहे म्हणून मी लगेच माझा गाणं घेतोय बोलता हिंदी बोलला मध्ये मध्ये मी टेंगे टेंगे दूध देंगे अभी नहीं चलेंगे ऐसा बोल दो हिंदी ना हो तो बोल दो है तुम क्या जानू आज सब हम जानू हाँ हम बने तुम बने चला क्या

हा बुवा फुगून फुगून तरी फुगलात ना तरी त्या बैलाची सर काय तुम्हाला येणार नाही हा अजून अजून बारता घेऊ या, या, या बारता सांग जरी न बाई तुमचा टीवी बाई तुमचा टीवी आमचा इथं कुठेतरी बाबू बसला आमच्या बाबूला पाहू द्या माझ्या बाबूला आतमध्ये घ्या अन्न खोट्या बाहेर राहू द्या करू नका मस्ला काम لك ابان لك कस हा शोभेल हा हा आज मी हंसच वाटतोय ह्या एकदम भोड्या सारखा शिंगा नसलेली बै काय असते नाही काय हा बाबा लगीन टेंगे टेंगे तुझू देंगे ओय झिंगऱ्या टिंग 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 टिंगटिंग योगेश गुरव माझा बंधू याच्यास मानणार बहिणीने बक्षीस दिलं आहा शोभेल का आहा शोभेल का आहा शो का कावळा हंसा चाया जोडीला मेला काळू काळू म्हणतो जोडी Sorry. Okay. सावळा सावळा हो पंढरीचा सावळा आदर्श स दिला जनवधिला कौस मावळा आदर्श सधिला कनवधिला गौत Thank you